फक्त पाच मिनिटात मी तुम्हाला फक्कड झक्कास अशा दोन रेसिप्या दाखवणार आहे, अगदी गावरान पद्धतीच्या आणि मस्त आंबट तिखटपणा त्यात छान असा उतरलेला आहे. तर ही हरभऱ्याची सुकी भा सुकी भाजी आहे, म्हणजे ओल्या पानांची, आणि ही वाळलेल्या पानांची आहे. तर दोन्हीही रेसिप्या अगदी छान अशा आहे. आता तुम्ही म्हणाल का आम्ही तर नेहमी बनवतो, पण तुम्ही एकदा हा व्हिडिओ बघा, नक्की कळेल की ह्यात मी वेगळं काय टाकलं आहे. तर हे बघा, मी आत्ताच भाजी खुडून आले. हात बघा माझे कसे निळे झाले, म्हणजे आंबटपणा खूप आहे भाजीमध्ये. या गावठी हरभऱ्याची भाजी आहे. आता ती मी संध्याकाळी सुक आत्ता मी खुडून आले आहे, पण उद्या मी उन्हात ती सुकायला टाकणार आहे. तर एका वाटीमध्ये थोडीशी डाळ आणि थोडेसे तांदूळ असे मस्त थोडेसे एक पाच मिनिट धुवून भिजत घातले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लस आलं नाही घ्यायचे, हिरव्या मिरच्या, लसूण, लाल मिरच्या, शेंगदाणे असे वाटून बाजूला ठेवा. लगेच फोडणीची तयारी करा. जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी द्या आणि ती वाटलेली मिरची त्यामध्ये परतून घ्या. तर परतवायच्या अगोदर ती हरभऱ्याची डाळ त्यामध्ये परतून घ्या, तांदूळ त्यामध्ये परतून घ्या आणि नंतर त्यामध्ये ती वाटलेली मिरची परतून घ्या. म्हणजे अगोदर मागे पुढे घेतलं तरी चालेल, असं काही नाही. तर इथे मी दोन वाळलेली बोरं आणि दोन चिंचाचे बुटूक टाकलेले आहे. तुम्ही ह्या दोघांपैकी एक टाकलं तरी चालेल. आणि कमी गॅसवर व्यवस्थित ती मिरची आता तुम्ही परतून घ्या, जळून देऊ नका अजिबात, अशा पद्धतीने. तर इथे आपल्याला चिमूटभर हळद पण टाकायची आहे, जेणेकरून भाजीचा हिरवागार कलर दिसतो. आणि आता तुम्हाला किती भाजी बनवायची त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी घालू शकता. तर मला अशी थोडी घट्टसर बनवायची, अगदीच पातळही नाही आणि घट्टही नाही, अशा हिशोबाने मी पाणी टाकले, चवेपुरते मीठ टाकले. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही भाजीचं असं असतं की कोणी कोणी खूप पाणी उकळून देतं आणि कोणी कोणी थंड पाण्यातच टाकतं. तर तसं काही नाही, दोन्ही तिन्ही प्रकाराने कसंही केलं ना तरी ती भाजी छानच लागते. तर एका ताटामध्ये आता ती वाळलेली हरभऱ्याची भाजीचे पानं पानं घेतले मस्त असे, आणि मला ज्या पद्धतीने घट्टसरपणा हवा आहे कमी जास्त त्या पद्धतीने मी थोडं बेसन पीठ टाकलं. आता हे दोनच टाकायचे, यात दुसरं काही टाकायचं नाही. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला कड आला का ती भाजी त्यामध्ये सोडून द्यायची. तर को तेच तर कोणी उकळी आल्यावर टाकतं, पण मग उकळी आल्यावर टाकायला लागलं की गुठळ्या व्हायचं असतं, गुठळ्या होऊ शकता कदाचित. म्हणून मी काय करते, थोडंसं पाणी गरम झालं की जास्त जरा कडक की लगेच ती भाजी त्यामध्ये सोडते आणि सोडली की लगेच एकसारखी हलवायची. एकसारखी हलवत राहिलं की त्यात गुठळ्या होणार नाही. नंतर चवेपुरतं मीठही टाकायचं. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे जेव्हा आपण तांदळाचे दाणे, हरभऱ्याचे डाळीचे दाणे जेव्हा आपण टाकतो ना आणि हे जेव्हा घोटतो ना, त्याचा अर्क खूप छान ह्या भाजीत उतर उतरतो. माझ्या आजीने म्हणजे आईच्या आईने ही अशा पद्धतीने एक दोन वेळा भाजी बनवली होती आणि मी ती बघितली होती. तसं मी लक्षात ठेवलं की भाजीत जर हे टाकलं तर भाजी छान लागते. तुमच्याकडे कशी बनवता मला नक्की सांगा. असं तांदळाचे दाणे किंवा डाळीचे दाणे टाकतात का?
तर बघा भाजीला आता कड यायला लागलेला आहे. कमी गॅसवर मस्त ती होऊन दिली आणि लगेच आता ताटात वाढून घेणार आहे. आमच्या घरामध्ये तर अशी भाजी खूप आवडते. बघा ना तांदळाचे दाणे किती छान दिसत आहेत त्यात, हरभऱ्याच्या डाळीचेही. तर नक्की मैत्रिणींनो अशी भाजी बनवून बघा. चला आपण लगेच आता हिरव्या पाल्याचीही बनवू. तर परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या आणि शेंगदाणे वाटायला घ्या. आता इथे आपण लसूण तेलामध्येच परतून घेणार आहे, तो वाटताना घेतलेला नाही. तर लसूण थोडासा असा लालसर परतून घ्या. आता इथे तुम्हाला जिरे मोहरीची हिंगाची फोडणी द्यायची असेल तर देऊ शकता, मी दिलेली नाही, त्यांनीही चवेत बदल होतो. तर हे बघा मस्तपैकी ती मिरची त्यामध्ये परतून घ्या. आता त्यामध्ये ती भाजी टाकून घ्या. आता ही भाजी पण आणल्यावर व्यवस्थित खोडून घ्यायची, त्यातली मातीही खोडून घ्यायची आणि अळी वगैरे असेल तर नीट व्यवस्थित बघून घ्यायची. थोडेसे जाड देठं असले तर तेही काढून घ्यायचे. आता ही भाजी कोणी कोणी चिरूनही घालतं, पण मी तशीच घेतली कारण ही भाजी बरेच हिचे शेंडे कोवळे कोवळेच होते. आता व्यवस्थित सर्व काही मिक्स करून घेतल्यावर थोडं चवीपुरतं मीठ टाका आणि थोडासा असा पाण्याचा शिपका द्या, जेणेकरून ती शिजली जाईल. अगदीच अशी कोरडी कोरडी नको व्हायला. आता इथे आपण रस्सा असाही धरलेला नाही, सुकीच झालेली आहे. बघा परतवता परतवताच भाजी छान अशी झाली. घरात मस्त असा आंबट तिखट वास सुटलेला आहे. तर मैत्रिणींनो ह्या असे दोन प्रकार मी इथे तुम्हाला करून दाखवले. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कळवा आणि मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर ताव मारा अथवा डाळ भाताबरोबर तोंडी लावा. आता इथे मी थोडंसं न वेगळं म्हणून थोडे तीळ टाकलेले आहे, पण तुम्हाला खरंच सांगते तीळ घालून ही भाजी अतिउत्तम लागते, अतिशय रुचकर लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा आणि सीझनला निदान एकदा दोनदा तरी ही भाजी खावीच. आरोग्याला हिचे फायदे भरपूर आहे. तर हे बघा भाजी आता काढून घेतलेली आहे, जास्त वेळही नाही लागला शिजवायला. तेव्हा नक्की आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज फॉलो करा. रोज डेली बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात, यूट्यूबवर असता, इंस्टाग्राम फेसबुक पेजवर असता, तर नक्की बघत जा. काही एक मिनटाचे व्हिडिओ असतात, काही मोठे असतात. बघा भाजी किती छान दिसते, ह्या भाजीचा कलर कसा आणि ह्या भाजीचा कलर कसा. तर नक्की अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशा छान छान रेसिपी घेऊन. तर डेली जे एक मिनटाचे व्हिडिओ टाकत असते ते बघताय का? बघत जा बरं का. तेव्हा बाय, मी पुन्हा येईन नवीन रेसिपी घेऊन.